जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभेसाठी आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. यामुळे सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयात नाशिक लोकसभेमध्ये अर्ज माघारीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांकडून अपक्ष उमेदवारांची मनधरणी केली जात असल्याचं पाहायला मिळालं. नाशिक लोकसभेतून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले विजय करंजकर यांनी माघार घेत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना पाठिंबा दिला. त्यानंतर सर्वांच्या नजरा नाशिक लोकसभेतून अपक्ष निवडणूक लढवत असणारे स्वामी सिद्धेश्वरानंद यांच्या उमेदवारी अर्जाकडे होत्या. दरम्यान सिद्धेश्वरानंद हे उमेदवारी अर्ज माघारी घेणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. परंतु स्वामी सिद्धेश्वरानंद हे उमेदवारी अर्ज मागे न घेता नाशिकमधून अपक्ष निवडणूक लढवण्यावर ठाम राहिले. यामुळे महायुतीच्या उमेदवारांची अडचण वाढणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान स्वामी सिद्धेश्वरानंद यांनी माध्यमांसोबत संवाद साधत त्यांना प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नक्कीच आज आपल्याला माहिती आहे की नाशिक लोकसभा 2024 20 मे रोजी आपल्या नाशिकमध्ये मतदान आहे आणि आज शेवटचा दिवस होता की माघारी घेण्याचा. आणि नक्कीच आज आम्ही आज खूप आनंदी आहोत, कारण नाशिकचा जो काही सगळ्यात जटिल प्रश्न आहे तो म्हणजे जो काही तरुण तरुणी आहे त्या तरुण तरुणीचा म्हणजे IT पार्कचा. आणि त्याच अनुषंगाने आज आपल्याला कॉम्प्युटर हे चिन्ह मिळालेलं आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जे काही IT पार्कचे मोठे मोठे प्रकल्प असतील, इंडस्ट्री असेल, त्या तरुण तरुणींना त्यांना न्याय मिळावा यासाठी आपण झडणार आहोत, लढणार आहोत. तर नक्कीच आमची जी अपेक्षा होती की आम्हाला एक आपण म्हणतो की नवयुगाचा नवा विचार आणि नवयुगाची नवी सुरुवात, तर आज नक्कीच कॉम्प्युटर हे चिन्ह मिळून आम्हाला ती सुरुवात झालेली आहे. आणि आपण जे काही तरुण तरुणी असेल त्यांच्या रोजगारासाठी IT पार्कच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. अनुक्रमांक आम्हाला 28 नंबर मिळालेला आहे आणि चिन्ह हे आपलं संगणक म्हणजे कॉम्प्युटर मिळालं आहे. आणि नक्कीच आपल्याला माहिती आहे की आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, तर आपण बघत असाल की आता सध्याच्या एज्युकेशनच्या सिस्टममध्ये तिसरी ते चौथीपासून संगणकाची ओळख म्हणून हा सब्जेक्ट घेतला जातो प्रत्येक शाळेमध्ये. त्याच्यामुळे हे काही नव्याने चिन्ह नाही आहे, हे प्रत्येकापर्यंत पोहोचलेलं आहे. नक्कीच त्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आपल्याला माहिती आहे की भारतीय लोकशाही घटनेने आपल्याला सर्वांना अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापल्या अधिकाराच्या माध्यमातून प्रत्येकजण लढत आहेत. शेवटी विजय हा सत्याचा होणार आहे आणि ज्या जनतेचा कौल ज्याच्याकडनं असेल तर नक्कीच त्याचा विजय होईल. त्यामध्ये असं काही नाही की हिंदुत्वाचे मतं विभाग होणार आहे. जर हिंदुत्वाचे मतं विभागणार असतात तर नक्कीच जे राजकीय पक्ष त्यांनी हिंदुत्वाचा विचार करून एका साधू संन्यासाला तिकीट दिलं असतं तर त्यावेळेस आपण समजू शकलो असतो की हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे विभाजन होणार आहे, विभाजन नाही होणार. परंतु आताही मला असं वाटत नाही की कुठल्याही पद्धतीचं विभाजन होईल. प्रत्येकाची क्षमता किंवा प्रत्येकाचा विचार जोपर्यंत जनमानसात जात नाही आणि आपल्याला काय करायचं आहे लोकसभा मतदारसंघामध्ये तोपर्यंत सर्वसामान्यापर्यंत ते एक व्हिजन जात नाही तोपर्यंत मला नाही वाटत की कोणाच्या मतांची विभाजन होईल असं. आम्हाला सांगितलं जात होतं की हिंदुत्वाचा मतांचं विभाजन होईल म्हणून आपण माघारी घेतली पाहिजे, परंतु मी त्यांना एकच प्रश्न केला की जर तुम्हाला हिंदुत्वाचा एवढा कळवळा होता तर तुम्ही हिंदुत्वाच्या एका संन्यासाला तिकीट का नाकारलं? जर तुम्ही तिकीट दिलं असतं तर नक्कीच हिंदुत्वाच्या मतांचं विभाजन झालं नसतं. त्या नाशिक जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत दादाजी भुसे साहेब, नंतर जे काही मनसे शहराध्यक्ष आहे सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष आपले अंकुशभाऊ पवार, राष्ट्रवादीचे रंजनजी ठाकरे असे आणि काही BJPचे पण कार्यकर्ते होते, असे सगळ्यांनी मिळून महायुतीचे उमेदवारांच्या माध्यम म्हणजे महायुतीचे सगळे पदाधिकारी आले होते.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.